घडिता दगडाची नाव मोल क्लेश गेले वाव, हे जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, जर तुम्ही दगडाची जर नाव जर घडवली तर तुमचं कष्ट, तुमचा पैसा, तुमचं श्रम सर्व काही वाया जाईल. अशी धर्माची अवस्था आहे, अशी कर्मकांडाची अवस्था आहे, अशी गुलामीची अवस्था आहे मित्रांनो. परंतु काही जरी झालं तरी हे गुलाम सुधारायला तयार नाही. असेच हे मन्याचे गुलाम असतील किंवा अन्य कर्मकांडाचे गुलाम असतील, अंधश्रद्धेचे गुलाम असतील, पाखंडाचे गुलाम असतील, मित्रांनो हीच विरोधकांची ताकद आहे. जे जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा अत्यंत अत्यंत द्वेष करतात, मित्रांनो जबाबदारीने बोलतोय, जेव्हा मी एखादं विधान करतो त्यावेळेस हजार पुरावे असल्याशिवाय मी कधीही बोलत नाही. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी होते त्या त्या वेळेस मनाला लागणारी एक वेदना असते की आमचेच लोक, आमचाच समाज या पाखंड्यांचा, या वैदिकांचा, या शेंडीचा गुलाम आहे, गुलाम. आणि त्यामुळे या लोकांची एवढी हिंमत होते की या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये करोडो शिवप्रेमी असून सुद्धा हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याची हिंमत करतात. कारण यांना काही झालं तरी माहीत आहे की हा समाज, हे लोक आमचे गुलाम आहेत आणि गुलामांना ना धर्म असतो, ना विचार असतो, ना स्वतंत्र बुद्धी असते, ना काही नसतं. मित्रांनो, मराठ्यांनो, काय तुम्हाला मराठा कोणत्या तोंडाने म्हणावं हे सुद्धा मला कळत नाही. तुम्ही मराठा म्हणण्याच्या योग्यतेचे आहात का हे सुद्धा मला कळायला मार्ग नाही. मित्रांनो, तुमच्यामुळे तुमच्यामुळे मराठा समाजानो, मी स्वतः मराठा आहे त्यामुळे मला बोलण्याचा नैतिक अधिकार आहे. तुमच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची ही बदनामी उघड्या डोळ्याने पाहण्याची वेळ येत आहे. प्रचंड मनाला इतक्या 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 प्रचंड वेदना होतात. मित्रांनो, तो आपटेने तो पुतळा बनवला, तो पडला, याच्यापेक्षाही प्रचंड वेदना दुसऱ्या आहेत ज्या तुम्हाला अनेकांना माहीत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांची जी बॉडी लँग्वेज आहे, जो चेहरा आहे, जी ठेवण आहे, जे त्यांचं शरीर सौष्ठव आहे, जी त्यांची ॲनाटॉमी फिजिओलॉजी आहे मित्रांनो, ती पूर्णपणे वेगळी आहे. परंतु त्यांच्या शरीराचा आकार त्या पुतळ्यामध्ये मुद्दामहून बिघडवण्यात आला. एकदम त्यांची प्रतिमा, त्यांचा पुतळा एकदम बेढप बनवण्यात आला. हे कशामुळे? त्यांचा चेहरा सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या चेहऱ्याशी जुळता मिळता नव्हता. कशामुळे? कुठून कुठून आली ही मानसिकता की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विद्रूप बनवावा? आणि तरी सुद्धा आम्ही तो ऍक्सेप्ट करतो. तरी सुद्धा आमचा मुख्यमंत्री मराठा मुख्यमंत्री, अरे कशाचा मराठा मुख्यमंत्री? अहो मागलदी हाच मराठा मुख्यमंत्री याच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी होत असताना हा खाली मान घालून गप्प बसला होता. याला मराठा म्हणावं का या मुख्यमंत्र्याला? कशाचा मराठा मुख्यमंत्री? काय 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 मित्रांनो, हा मराठा समाज कधीही सुधारणार नाही. तुम्हाला काय वाटतं, मी बोलल्याने हा समाज सुधारणार आहे? कधीही नाही. अहो मी कोण कोण मी एक क्षुल्लक क्षुल्लक अति अति क्षुल्लक माणूस आहे. एक सर्वसामान्य शेतकरी, एक सर्वसामान्य वारकरी, एक जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या पायाची धूळ आहे मी. आणि जगद्गुरु या संपूर्ण विश्वाने ज्यांना नमन करावं, या संपूर्ण विश्वातील जगातील सर्वात मोठे तत्ववेत्ते, जगातील सर्वात मोठे विचारवंत, जगातील सर्वात मोठे विद्वान व्यक्ती असणारे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, या तुकाराम महाराजांचं तुम्ही ऐकलं नाही. तुका म्हणे किती सांगो न ऐकती बटकीचे, पुढे सिंदळीचे रडतील. त्यामुळे आज या समाजावर रडण्याची वेळ आलेली आहे. तुकाराम महाराजांनी त्यावेळेस सांगितलं होतं, ऐका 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 ऐका, परंतु ऐकलं नाही, ऐकलं नाही. तुम्ही जी ही दगडाची नाव घडवत आहात आणि या नावेवर बसून जर तुम्ही कल्पना करणार असाल की तुम्ही ही भवनदी पार करणार आहात, ही नदी पार करणार आहात, पलीकडल्या तीरावर जाणार आहात, तर ती नाव तुम्हाला कधीही पलीकडे घेऊन जाणार नाही. ती नाव तुम्हाला बुडवणारच, बुडवणारच. त्यामुळे असं फेसबुकवर कितीही व्हॉट्सॲपवर वेगवेगळ्या माध्यमातून निषेध करून काही उपयोग नाही, कितीही आपटेला बोलून उपयोग नाही. जोपर्यंत तुमच्या मनातून शेंडी आणि जानवं जाणार नाही, जोपर्यंत तुमच्या मनातून कर्मकांडाची गुलामगिरी जाणार नाही. मित्रांनो, हा मन्या भिडे याचा मी फोटो टाकलेला आहे. हा मन्या भिडे तोंडातून एक शब्दही काढणार नाही, एक ब्र शब्दही काढणार नाही, कारण आपटे हा त्याचा जात भाई आहे. ज्या वेळेस बाबा पुरंदरेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली त्यावेळेस मन्या भिडेने कधी एक शब्दाने सुद्धा बाब्या पुरंदरेला हटकलं नाही, विचारलं नाही, जाब विचारला नाही. कारण हा मन्या भिडे अगोदर जात बघतो आणि आपल्याला हिंदुत्व शिकवतो. कसलं हिंदुत्व? याचं हिंदुत्व हे आहे, हिंदू आम्ही सुद्धा आहोत, आम्हाला सुद्धा गर्व आहे आमच्या धर्माचा, हिंदू धर्माचा. परंतु यांचं हिंदुत्व हे फक्त यांची गुलामगिरी करा, यांची गुलामी करा, एवढंच यांचं हिंदुत्व आहे. मित्रांनो, हा मन्या भिडे अगोदर स्वतःची जात पाहणार. आपल्या जातीचा जर माणूस असेल तर त्याला कधीही बोलणार नाही, कारण याचं संपूर्ण आयुष्य, याचा संपूर्ण लढा या मन्या कुलकर्णीचा फक्त स्वतःच्या जातीचं वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी याचा संपूर्ण लढा आहे, याचं संपूर्ण आयुष्य यासाठी गेलेलं आहे.
परंतु आमचा गुलाम समाज, गुलाम, मी मराठा समाजाला येथे बोलत आहे म्हणजे इतर समाजाने खुश होण्याची गरज नाही. तुम्ही सर्वजण एकमेव जो बौद्ध समाज आहे तो जर अपवाद वगळला तर तुम्ही सगळेजण बाकीचे या शेंडी जानव्याचे गुलाम आहात. त्यामुळे कोणीही दुसऱ्यांनी खुश होण्याची गरज नाही. काय यापेक्षा जास्त माझ्याकडे शब्दच नाहीत. राम राम राम.